Dipak Khiradkar 101% आपलं.
मी टाका ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज तर मंगळवार, खूप आवाज येत तर बघू शकताय. आज पाऊस जसा पडत होता, आता पाऊस सुरू झाला तांड्यात. त्याच्यामुळं आम्ही मित्राला बोलत होतो, ते म्हणे माझ्या विहिरीचं काम चालू आहे, म्हणजेच म्हणे मी एकटंच होतो, मी घरी येऊन गेलो.
पाय होतं करे.
मग घरी येता येता मित्राची विहीर पाहायला गेलो. विहीर कशी करता, मित्र विहिरीमध्ये उडी खाल्ली मित्रांनो. मग विहिरीतलं पाणी काढलं, मग फायरिंग सुरू केली. आता मी फायरिंग सुरू केली, फायरिंग झाली. बाय बाय मित्रांनो, 100% झाला आपला ब्लॉग. हा हो हो.
रे. तेरे ना.
मामा पैसा झाल्यामधले पैसे होते ना रे. पण आता ते त्या रिक्षामध्ये काही टाकले, आता जास्त थोडं वाढत वाढत चाललं आहे ना. डोळ्यात
लाव ताकद, लाव ताकद. माझं काय करू पाय ना बेट्या.
लवकर दाखवा. लवकर लावतोय हा ताकद. एक मामा ताकद लावतोय बाय. हस्त कदम. कदम. बाबा, मामा. ओय, बाबा ताकद. ओय, देख मामा. ओय, ओय, बाबा ताकद. बाबा रे, बाबा आता ताकद.
आकडे पोराकडे पाय, काय करू पाय बरं.
हसते कदम,
पल्लू इकडे जरा.
हसते कदम, हसते कदम, हसते कदम. माझी लासी है.
खुशी नाही का त्या हे पाडत होतं खुर्ची.
कोण?
ही खुशी.
त्या कानपट्टी झाली. हा, आणि दात घालून जायचं ना मग. कर आता घालून जा की ना माणूस दिला. ना.
हो का बेट्या.
अहो काय वाटते मग?
एक टट्टा. जो है कदम, जो है कदम. हा, मी जातो पुढे, जातो पुढे. एक करणार जातो पुढे. हा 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 हा.
गपचीच रे, गपचीच. मी आता.
असं ते कदम.
अरे गपची बैस ना रे. Dipak Khiradkar 101% आहे, व्हिडिओ पाहत जा. आणि लाईव्ह मध्ये आले तुमचं.
तर स्वागत आहे.
हा, काय आहे तुमचं?
सर्वांचे स्वागत आहे.
सर्वांचं स्वागत आहे असा हे म्हणतोय.
त्याच्यामुळे याने माझी बस मारून घेतले.
101.
टाका.
101.
टाटा.
101.
टाटा.
बस झाला आता.
आता फोन आपला ब्लॉग कसा आला?
ब्लॉग फोन आपण नंतर. अरे लाईव्ह मी आता सध्याला.
ब्लॉग नंतर पाहू, हा. हाय असं.
तर आपल्या इंस्टाग्रामवर आपली एक ID आहे, तर त्या IDला जाऊन आपण फॉलो करा. शांत तुमचा सर्वांचा मनापासून आभार.
असं ते कदम.
Dipak Khiradkar 101 या IDला तुम्ही फॉलो करा इंस्टाग्रामला ना. आपण रील्स टाकत असतो आणि शॉर्ट ब्लॉग टाकत असतो, तर लवकरात लवकर पहा आणि शेअर करा, फॉलो करा. काय भानगडी अशी?
अरे तुला बाय म्हणतोय.
आव का भेटूया.
चल पाहू ना आपला ब्लॉग. हे आपला ब्लॉग कोण सांगणार आहे?
अरे ब्लॉग पाहू आपण, थांब, मला एक इंस्टाग्रामच्या IDची लिंक टाकू दे मला. अरे धडकन.
नाही तर.
पर्याय जोडा दीपक.
दीपक ब्लॉग मध्ये सर्व स्वागत आहे. आजचं मंगळवार.
101
टक्का.
टक्का बस.
त्याला ब्लॉग पाहू आता. राम राम मित्रांनो. चालणार आपलं ब्लॉग.
तर मित्रांनो, आपल्या लाईव्हला लाईक पे लाईक, लाईक पे लाईक करा मित्रांनो.
चालणार चालणार.
लाईक पे लाईक, लाईक पे लाईक करो.
चालणार आहे आता.
माल भेटेल.
पूर्ण ब्लॉग, पूर्ण ब्लॉग आता. आता ब्लॉग.
गपचूप रे, गपचूप ना. एवढं कोण आवडतो तू?
तू का आरडतो?
मी आवडतो काय बरं? आवडू राहिलो का मी?
मग.
अरे बोल राहिलो मध्ये. लाईक करा मित्रांनो, लाईक पे लाईक करा.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा. Channel subscribe, share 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 करा 100.
गपचूप तू आता शाबाशी देतो, गपचूप तू आता भेटूया.
हसत कदम.
तर मित्रांनो, इंस्टाग्रामला dipak khiradkar 101% हे चॅनल आहे, त्या आयडीला जाऊन तुम्ही फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपले यूट्यूबला पण चांगला सपोर्ट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. मग काय मित्रांनो, काय व्हॉट्सअप
आलं होतं का?
लखन लखन मुलाचे लाईक आला, काय विषय नाही. येऊ दे, येऊ द्या, लाईक लाईक करा. इंस्टाग्राम
इंस्टाग्राम.
इकडे खाली इंस्टाग्रामची लिंक दिली आहे, तुम्ही पाहू शकता आणि त्याच्यावर टॅप करून तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता आणि आपल्याला फॉलो करू शकता. करायलाच पाहिजे, करू शकताच नाही.
करायला पाहिजे.
हा, नाही जर केलं ना तर मग लाईव्हमध्ये येणार तर सर शेजारी भव्य स्वागत.
तट्टा. संघर्ष करत राहा, वेळ प्रत्येकाची ती.
संघर्ष करत राहायचं.
वेळ प्रत्येकाची ती.
हा, दुसऱ्याचं चांगला होताना पाहत असले तर स्वतःचा पण नक्कीच चांगला होईन, 101%.
चला आता ब्लॉग पाहू. चल रे बोला खूप. हसते कदन सते कदन 500 पिंड पोहत आमचा हल्क कदन.
ते कदा
हस्त कदन.
गपचूप रे, गपचूप ना.
चिक चिक. खिडकी झाड लागलं का 2 मिनिटं.
तर मित्रांनो, तुम्ही जर इंस्टाग्रामवरच माझे जर फॉलोअर्स जर असाल तर मग आपल्याला तुम्ही लाईक करा आणि आपल्याला कमेंटमध्ये सांगा इकडं. टेप मेसेज, सर्व मेसेज सहभागी. दीपक 101%, दीपक 101%.
दीपक 100%, दीपक 100%.
लाईव्ह चॅटवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आज आता पप्पीवार, आता तर पप्पीवार. मला का? दीप मामा मग 5 रुपये पहिले.
डबल डबल, वन्स मोर, वन्स मोर, अजून एकदा कर. 5 रुपये नंतर देईन, पहिले तोडशे बरं का ते लाख्या सोडते.
मग पहिले 5 रुपये.
थांब, मग एकदा मला अजून चिमटा घेऊ दे, मग तुला मी ना 8,000 रुपये देतो.
इथं इथं घे, असं असं घे.
इकडे घेऊ का? थांब बरं का.
वरती घे.
हा ना, इकडेच घेतो ना. हे काय?
अ नाही, वरती घे.
अरे वरतीच नाही काय आलं, अशी अशी उचले तर नाही. आता असं घेऊन असं करतो ना फक्त इकडं इकडं.
अरे भाऊ,
अरे भाऊ काय, थांब, हात दाखवतो मला, दाखव. काय झालं? मला करून काय बरं?
तर दीप मामा.
तर मित्रांनो, आपल्याला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला, लाईकवर लाईक, लाईक पर लाईक करा आणि सबस्क्राईबवर सबस्क्राईब करीत चला. आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि मग काय, आपल्या इंस्टाग्राम आयडीला चांगला सपोर्ट करा.
एक
इंस्टाग्रामवर आपल्या लवकरच 10K पूर्ण होणार आहे.
एक टाटा, एक टाटा, एक टाटा, एक टाटा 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 टाटा, एक टाटा, एक.
एकशे एक टक्का आणि एक चुटकी.
असं वाजते रे.
कोण शिकवलं तुम्हाला ही चुटकी?
चुटकी स्वतः शिकेल, ते बी स्वतःच्या वैयक्तिक माणसाकडून.
यो हो का?
तर आपल्याला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता मी करतो लाईव्ह बंद. तुम्ही आता म्हणता असेल तुझी काही गरज नाही. आता काय विषय सांगा तुम्हाला आता.
आता
ज्याला वाटलं त्यानं करा, ज्याला लाईव्ह पाहू वाटलं तर पहा, नसेल पाहायचं तर जा तुम्ही तिकडंच.
खापा, खापा तिकडं.
खापा तिकडंच.